संध्या, हे तुझं काय चाललंय?
त्यात काय झालं?
अगं जग एकविसाव्या शतकाकडे कूच करत चाललंय आणि तू हे देव धर्म स्वामी हे सगळं काय चाललंय?
अगं ज्योती, तुला आपलं लहानपण आठवतंय?
हम्म.
आपण एकत्र खेळलो, वाढलो, शाळेत गेलो. तू डॉक्टर झालीस आणि मी लग्न करून गृहिणी झाले. माझं सासर स्वामी भक्त आहे आणि म्हणून मी देखील स्वामी भक्त झाले. पण खरं सांगू, स्वामींच्या आशीर्वादानं आणि कृपेनं आज मी संपूर्ण सुखात आहे.
हम्म. <laughs> अगं मला सांग, प्रत्येक माणसाला सुखदुःख असतात, त्याचा आणि स्वामींचा काय संबंध?
हे बघ, तुला स्वामींबद्दल काही माहिती नसेल तर बोलू नकोस. तुला तुझ्या डॉक्टरीवर गर्व असेल, पण मी तुला तुझ्या आईला बरं वाटावं म्हणून स्वामींच्या मठात घेऊन आले. आणि माझी एवढीच इच्छा आहे की तुझ्या आईला लवकर बरं वाटावं.
अगं हे स्वामी सुद्धा सामान्य माणूसच ना, मग त्यांची गणना देवांमध्ये कशाला? आणि मला सांग, विभूतीनेच माणसं बरी झाली असती, मग डॉक्टरांचा काय उपयोग?
अगं तुला स्वामींबद्दल कल्पना नाही म्हणून तू असं बोलतेस. तुला अनुभव आला की तुला कळेल. मी सुद्धा तुझ्यासारखी नास्तिकच होते, पण लग्नानंतर स्वामींची भक्ती करायला लागल्यापासून मला चांगले अनुभव यायला लागले. अगं या स्वामींवरच्या भक्तीमुळेच माझ्या मागचा डॉक्टरांचा ससेमिरा कायमचा संपला.
बरं बाई, पुरे झालं तुझं स्वामी पुराण. टॅक्सीचं मीटर वाढत चाललंय आणि आपल्याला आईचे रिपोर्ट घ्यायला डॉक्टरकडे जायचंय. चल.
हम्म.
ज्योती, तू रिपोर्ट्स वाचलेस, एक्सरे सुद्धा पाहिलेस. आता मी काय सांगतो ते नीट ऐक. तुझ्या आईच्या स्वरयंत्राला विचित्र क्रॅक गेलाय आणि त्यामुळे ती कधीच बोलू शकणार नाही.
डॉक्टर
येस, मी खरं तेच सांगतोय.
सर, एक रिक्वेस्ट करू?
येस.
आपण आईचं ऑपरेशन करून पाहिलं तर?
No chance. Operation करून काहीही फायदा होणार नाही. हे आता आपल्या हातात राहिलेलं नाही. जे घडतंय ते सगळं ईश्वरी इच्छेने. या तू काय मी काय काहीही करू शकत नाही. ज्योती, ज्योती, तू आता परमेश्वरावर श्रद्धा ठेव आणि आपल्या आईची सेवा कर.
हे बघ, तुला स्वामींबद्दल काही माहित नसेल तर बोलू नकोस. तुला तुझ्या डॉक्टरीवर गर्व असेल, पण मी तुला तुझ्या आईला बरं वाटावं म्हणून स्वामींच्या मठात घेऊन आले. आणि माझी एवढीच इच्छा आहे की तुझ्या आईला लवकर बरं वाटावं.
मीना, आई जेवली?
हं? हो मॅडम.
हे घे, केमिस्टकडे जाऊन आईची औषधं घेऊन ये.
हं.
चल. आई, हे बघ, मी तुझ्यासाठी स्वामींचा प्रसाद आणलाय. अगं तू नक्की बरी होणार खरंच. संध्या, तू आईकडे बस, मी आपल्यासाठी चहा करते.
हं? हो. हं. आई, तुम्हाला लवकर बरं वाटेल. तुम्ही अशा दुःखी होऊ नका. हॅलो,
हॅलो, मी अविनाश देशपांडे.
कोण? अविनाश, कसा आहेस तू?
कोण संध्या? <laughs> मी मजेत आहे, तू कशी आहेस?
मी मजेत आहे.
अच्छा, ज्योती आहे का तिकडे?
आहे ना, थांबा तिला फोन देते. ज्योती, फोन आहे अविचा तुला.
आले आले. हॅलो, हा बोल.
आईचे रिपोर्ट आले का?
हो, मी आता तिथूनच आले.
काय म्हणताय डॉक्टर?
डॉक्टर म्हणाले की सगळेच रिपोर्ट ओके आहेत. आई आई सात आठ दिवसातच बोलायला लागेल. काळजी करण्यासारखं काही नाहीये.
तू खरं सांगतेस?
अरे हो रे, मी खरंच सांगतेय. आपण उद्या भेटूया. मी फोन ठेवते.
हॅलो हॅलो, एक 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 मिनिट एक मिनिट. हे बघ, तुझ्या बोलण्यात कधी गडबड दिसते. मी मी आता तिकडे येतो.
नको नको, आता येऊ नको. आपण उद्या भेटूया ना. मी फोन ठेवते. हा, बाय.
नक्कीच काहीतरी गडबड दिसते.
अरे अरे अरे, सावकाश सावकाश, पुरे पुरे, इथे इथे.
हा, पोचलो एकदाच. चला चल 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 चल, लवकर चल, आटप लवकर, नाही तर आतमध्ये बशी स्वामींचा जप करीत.
हम्म. अवी मस्करी पुरे. हा,
नाही नाही, आठवण करून दिलेली बरी.
अरे तुला सांगितलं होतं ना मी लवकर येईन म्हणून.
ओके बाबा, ये लवकर या.
हम्म.
स्वामी, मला क्षमा करा. मी चुकून काही बोलले असेल तर मला माफ करा. मला माझ्या आईशिवाय या जगात कोणीही नाही. तुमच्या मायेचं पांघरून आम्हा दोघी मायलेकींवर टाका. तिला लवकर बरी करा. मी स्वतः डॉक्टर असून हतबल झाले. माझ्या अपराधांची शिक्षा मला द्या, पण माझ्या आईला लवकर बरी करा.
मुली, अशी दुःखी होऊ नकोस. स्वामींवर विश्वास ठेव, तुझ्या इच्छा जरूर पूर्ण करतील.
खरंच का हो काका?
होय मुली, स्वामींवर विश्वास ठेव. हा घे प्रसाद, तुझ्या इच्छा पूर्ण होतील.
ऑफिसमध्ये तुम्ही भेटला नाहीत म्हणून आम्हाला तुम्हाला भेटायला इथे यावं लागलं.
आम्ही तुम्हाला दिलेलं कॉन्ट्रॅक्ट रद्द केलाय. तुमच्या अशा बिल्डिंग कोसळायला लागल्यावर आम्ही उत्तर काय द्यायची लोकांना?
अहो नाही नाही
नाही तर काय.
चला हो, चला चला.
चला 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 चला, काही ऐकायचं नाही.
नाही नाही, हे बघा,
अवी, असा किती दिवस विचार करत बसणार आहेस? माझा ऐक, स्वतःला कामात बिझी ठेव.
मी काय करू ज्योती, तूच मला सांग. अगं ही बिल्डिंग कोसळल्यापासून आजपर्यंत माझी सगळी कामे बिघडत चालली. आताची माणसं मला सांगून गेलीत की माझे दोन कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल झालेत. दोन कॉन्ट्रॅक्ट. मला हे कळत नाही नेमकं माझ्याच मागे दुर्दैव का लागलाय.
अवी, एक सांगू,
हम्म, सांग.
रागावणार नाहीस ना?
नाही
तू माझ्यावर एकदा स्वामींच्या मठात चल. मी तुला सांगते, स्वामींच्या कृपेने तुझ्या सगळ्या चिंता दूर होतील.
ज्योती, जरा प्लीज गप्प राहशील का?
अरे तू माझ्याबरोबर स्वामींच्या मठात चल तर खरं. अरे बघ तुला,
स्वामी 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 काय लावलं का सारखं स्वामी स्वामी? स्वामींचा वेड लागलाय तुला. असल्या लोकांची नाव माझ्या समोर घेत जाऊ नको.
अरे पण माझं ऐक तर खरं.
मला काही ऐकायचं नाहीये. अच्छा, आई कशी आहे?
बरी आहे, तुझ्याविषयी सारखी काळजी करत असते.
तिला सांग काळजी करू नको, मी ठीक आहे. हा, आता कामाच्या व्यापात आहे म्हणून येऊन जाईन म्हणून सांग. हा,
हम्म.
हॅलो,
हॅलो, कोण अविनाश देशपांडे का?
हा हा मीच बोलतोय.
मी जयश्री बोलतेय. ज्योतीच्याही बाथरूममध्ये घसरून पडलीये, तिच्या डोक्याला मार लागलेला आहे.
व्हॉट?
ज्योती आहे ना तुमच्या बरोबर?
हो हो, माझ्याच बरोबर आहे.
प्लीज तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन या.
हो हो, निघालो निघालोच आम्ही. चल.
काय झालं?
आई हॉस्पिटलमध्ये. तू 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 चल बघू आधी.
अरे पण सांग तर खरं.
आई बाथरूम मध्ये पडली,
काय?
डोक्याला मार लागला तिच्या, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. तू तू रडू नको, तू चल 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 बघू आधी, चल लवकर चल.
आई, आई, आई काय झालं ग?
ए ए ज्योती हळू, हे बघ तिची ट्रीटमेंट चालू आहे. मी स्वतः प्रयत्न करतोय, काही काळजी करण्याचं कारण नाही.
पण पण अभि
डॉक्टर जास्त काही?
काळजी करण्याचं कारण नाही. आता डोक्याला थोडासा मार लागलाय.
सर खरंच सांगता ना, खरंच काळजी करण्यासारखं काही नाही ना?
ज्योती, ज्योती माझ्यावर विश्वास ठेव. आता थोड्याच वेळात ते शुद्धीवर येईल. तुम्ही बसा, मी राऊंडवर जाऊन येतो. Sister.
अभि,
Jyoti, don't worry. अगं डॉक्टर काय बोलले ते ऐकलंस ना? बस इथे आईजवळ बस.
स्वामी समर्थ महाराज, तुम्ही जर खरे असाल ना.
ज्योती, हा काय वेडेपणा आहे?
अवी, अवी तुला माहिती नाही रे, आज सांगते. मी त्या दिवशी स्वामी समर्थांच्या मठात गेले होते. मी तिथे नवस केला होता. माझी आई जर बोलायला लागली ना तर मी तिला घेऊन अक्कलकोटला येईन गुरुपौर्णिमेच्या दिवशी. तेव्हापासून मी तिला रोज विभूती खायला देते. अरे विभूती खायला लागल्यापासून ना तिच्यात एक नवीन उत्साह निर्माण झाला होता. ती ती स्वतः उठून स्वतःची कामं करायला लागली होती. पण आज आज अचानक. आई, आई मी ज्योती, मी मी तुझ्या जवळ आहे ग, काही काळजी करू नको.
आई कशात तुम्ही? कसं वाटतंय तुम्हाला?
आई,
ज्योती,
आई तू तू आई तू तू
तू रडतेस?
नाही ग. अवी, अवी पाहिलंस ना, मी तुला सांगत होते ना, माझी आई नक्की बोलायला लागणार. माझा माझा स्वामींवर पूर्ण विश्वास होता. हे सगळं फक्त हे सगळं फक्त स्वामींमुळेच झालंय, माझ्या आत्मविश्वासाने.
ए ज्योती प्लीज जर आईला आराम करू दे. आई तुम्ही आराम करा, झोपा.
आई, आई, आई मी स्वामींकडे मागून घेतलं होतं. तू बोलायला लागलीस ना की आपण आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी अक्कलकोटला जाऊया. अवी, तू येशील ना आमच्या बरोबर?
अ, मला वाटतं मला उशीर होतोय, साईटवर गेलं पाहिजे. नाही, कामगारांच्या पगाराचा दिवस आहे ना, म्हणून मी येतो. ज्योती, तुम्हाला फोन कर. आई तुम्ही आराम करा, रिलॅक्स.
हो.
अवी, अवी,
हा? अरे काका, तुम्ही केव्हा आलात?
आताच. अरे पण तू कुठला विचारत आहेस?
काय सांगू काका तुम्हाला, तुमच्यापासून काही लपलंय का? पाहताना काय चाललंय ते, त्यात रात्रीची ते स्वप्न. अहो धड झोपही येत नाही. माझं मलाच कळत नाही काय चाललंय ते.
तू एक काम कर, तीन चार दिवसासाठी बाहेरगावी जा ना. इकडच्या कामाची काळजी करू नकोस, ते मी सांभाळून घेईन.
काका तुमचं म्हणणं पटतंय मला, पण मी जाऊ कुठे, तेही एकटा?
अरे एकटा कशाला, कोणा मित्राला बरोबर घेऊन जा.
काका ज्योती मला सांगत होती अक्कलकोटला चल म्हणून, पण मी
मला कळलं तू नाही म्हणाला असशील, कारण देवाच्या ठिकाणी म्हणजे.
नाही नाही तसं नाही काका, ती तिथे तिच्या आईचा नवस फेडण्यासाठी जाणार, म्हणजे दोघी देवळातून बाहेर पडणं मुश्किल. <laughs> म्हणजे मलाही त्या दोघींबरोबर राहावं लागणार.
अरे तू तिथं तुझा कॅमेरा घेऊन जा, त्या दोघी देवाचं दर्शन घेईपर्यंत त्या कॅमेऱ्यातून फोटो काढ. आणि ती तुझीच माणसं असल्यामुळे इकडच्या कामाची काळजी करू नकोस.
ठीक आहे काका, तुम्ही म्हणता तसंच करूया. आत्ता ज्योतीला फोन लावतो. हॅलो, हा ज्योती, मी अवी बोलतोय. अच्छा, फोन यासाठी केला होता की मी अक्कलकोटला येतोय.